श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे दहा. राम देवाच्या शिष्याची भेट. सर्वज्ञ सकाळीच गाम गामा ग्रामांतरासाठी निघाले. सर्वज्ञ वन देवाच्या देवळात जात असताना रस्त्यात दादोसाने सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, मी वाहना साधण्यासाठी गावात जाईन. एका मताने शिदोरी आणीन. सर्वज्ञांनी सांगितले, पण जा, पण आम्ही आलो आहोत असे कोणापुढेही सांगू नका. त्यांनी सांगितले, हो जी. नंतर दादोस ती वननायकाच्या घरी गेले. तेव्हा तेथे आबाईसा उमाईसा होत्या. त्यांना ते भेटले. त्यांनी बसायला घातले. त्यांचे पाय धुतले. मग विचारले, दादो, तुम्ही आले तर काय सर्वज्ञ आले आहेत? तेव्हा ते नुसते हसायचे, परंतु सांगत नव्हते. पुन्हा विचारले, दादो, सांगा ना. ते हसत, परंतु सांगत काय सांगत नव्हते. मग आबाईसाने म्हटले, उमाई हे जातील आणि त्यांच्या मागे आपणही जाऊ. नक्कीच सर्वज्ञ आलेले आहेत. दादोसाने उमाईसाला सांगितले, उमाई उमाई, तुमच्याजवळ काही शिदोरी असेल तर द्या. त्यांनी दही भात दिला, लोण लोणचे दिले. ते घेऊन सर्वज्ञांच्या दर्शनाला निघाले. तेव्हा सर्वज्ञ अगोदर वन देवात गेले, मग मठा मठावर गेले. आबाईसा उमाईसा वन देवावरून मठावर आल्या. सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागल्या. मग सर्वज्ञांनी विचारले, बाई, आम्ही आलो आहोत असे महात्म्यांनी सांगितले का? त्यांनी म्हटले, नाही जी. दादोसाला आम्ही विचारले, दादो, तुम्ही आले तर सर्वज्ञ आले आहेत का? तेव्हा ते हसत, परंतु सांगत नव्हते. सर्वज्ञ म्हणाले, हसणे हेही एक सांगणेच की. मग सर्वज्ञांनी म्हटलं, पाहुणे आले आता पाहुणे आले आता ग्रामांतर का करू नये? असे म्हणून सर्वज्ञ खाली उतरले. लिंगाच्या पूर्वाभिमुख देवळात बसले. नंतर सर्वज्ञांना पूजा वसर केला. जेवण झाले. गुंडा केला. पानाचा विडा घेतला. मग थोडा वेळ विश्रांती घेतली. संध्याकाळी राजमठाला गेले. तेथे सर्वज्ञांचा दोन महिने मुक्काम झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.